Swami Samarth सर्वांना. माझी आजची पूजा झालेली आहे. पुण्यतिथीच्या सर्वांना शुभेच्छा. आज महाराजांची पुण्यतिथी आहे, 6 मे 2024. त्यामुळे महाराजांचा अभिषेक, महाराजांची पूजा माझी झालेली आहे. आता मी सेवेला सुरुवात करणार आहे. पण महाराजांची म्हणजे संकल्प न करता किंवा काहीही इच्छा व्यक्त न करता आपण पूजा करणार आहोत, कारण का महाराजांनी आपल्याला खूप दिलेलं आहे. 365 दिवसांपैकी एक दिवस तरी हा महाराजांचा आहे. त्यामुळे आपण महाराजांची काही इच्छा व्यक्त न करता अखंड श्री महाराज नामस्मरण करायचं आहे या दिवशी आणि एक पारायण करायचं आहे. श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे आणि अखंड नामस्मरण म्हणजे हा दिवस आपला महाराजांच्या नामस्मरणात जायला पाहिजे, कारण का महाराजांनी जे दिले त्यासाठी आज महाराजांची पुण्यतिथी आहे. त्यामुळे आपणही महाराजांना काहीही न मागता महाराजांची सेवा ही करायलाच हवी. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यं एकनित्यं विमलमचलं सर्वतीर्थभावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तार रक्तवर्ण पद्मनेत्र सुहस्रवदन करथा टोपीच माला रक्तंड मकुटधार कट्याधार रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायका भक्तवत्सला कली हे श्री स्वामी समर्थ व्रताधारक माही माम जय जय क्षीरसागर विलासा माया चक्रचालका. मायाचक्रचालका विनाश शेषशायन अनंत विशानाथ अनंत जो सकळ विश्वाचा जनित समुद्र कन्या ज्यांची गाथा जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमू. तया मंगलासे साष्टांग नमन करुणी मागे वरदान. तया त्या महाविष्णूचा अवतार गजवदना शिवकुमार एकदंत हर्षद्रागम लीला जयाची. तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होता तत्वता सकळ काव्यता यथवर्तती ब्रह्मसुता नामी यली जो अज्ञान अविद्या कानचतुर जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेही असती माता पितर तैसेचे श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याचे नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तेन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अतिकुमार दत्तात्रय नेमियला धर्मस्थापना करणे युगायुगी अवतार घेणे. नानिविधि वेष नटने जगद्गुरूचे कर्तव्य. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी. आपुल्या विख्यात महिमा जणी गावयाचे योजिले. करता आणि करविता तूचि एक स्वामिनाथा माझिया ठायी वार्ता मी कोणाची नसेची. ऐसे ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरदहस्ते. ऐसे ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरदहस्ते. करुणी आता नमो साधुवन ज्यासी नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिकी महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयाच्या चरणी. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा श्रीश्रवणी. असे माझे असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्व हृदयग्रंथ पसरले समुद्रासी. त्या महासमुद्री पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही द्यावया पान सुज्ञाही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध आदरे भक्त परिसुत प्रथमोऽध्याय गोडः. इति श्री स्वामी चरित्र सारामृत मंगलाचरण राम प्रथमोऽध्याय गोडः. श्री शंकरार्पणमस्तु. श्रीपादवल्लभ नमस्तु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.